महायुतीतील धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर येते. अजित पवार निधी देत नाहीत या मुद्द्यावर शिंदेंनी महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी दिली होती. आता त्याच अजित पवारांच्या अर्थ खात्याने शिंदेंच्या कोट्यात असलेल्या सामाजिक खात्याचा निधी लाडक्या बहिणींकडे वळवल्यानं मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केलाय. सामाजिक न्यायाचा निधी कायद्यानुसार वळवता येत नाही असं शिरसाट म्हणतायत. याआधी परिवहन मंत्र्यांनी देखील अर्थ खात्यावर ताशेरे ओढलेले. परिवहन खात्याच्या निधीसाठी आपण दर आठवड्याला अर्थ मंत्रालयात ठाण मांडून बसणार आहोत असं प्रताप सरनाईक त्यावेळी म्हणाले होते.
हे महाभाग कोण आहे?
हे फायनान्समधले बसलेले शकुनी आहेत, या शकुनीने केलेलं हा काम काम आहे, हे करतात हे सर्व.
त्यांच्या त्यांच्यावर तर अजित पवारांचं पूर्ण वर्चस्व आहे ना. अजित पवार.
आता कुणाचं वर्चस्व आहे नाही मला माहीत नाही, परंतु निधी वर्ग करता येत नाही एवढं मात्र सत्य आहे. फायनान्समध्ये जे काही महाभाग बसलेले आहेत त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे की आम्हाला हा निधी वर्ग करता येतो, आमचा तो अधिकार आहे, असं जर दाखवलं तर मी त्यांची माफी मागेन. आपली मनमानी करण्यासाठी कायद्याच्या याच्यामध्ये पळवापळवी करणे किंवा त्याच्यामध्ये इतरार्थ कारण दाखवून मला आम्हाला वर्ग करता येतो असं जर म्हणत असाल तर ते चुकीचं आहे. लाडक्या बहीण ही कोणती जात नाही, लाडकी बहीण ही लाडकी बहीण आहे. मग त्यासाठी जो निधी पाहिजे तो सरकारने किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील यांनी कुठून काढायचा हा त्यांचा एक वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांनी तो काढला पाहिजे.
दरम्यान संजय शिरसाट यांनी केलेल्या दाव्याला शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनीच आता दुजोरा दिलाय. लाडकी बहीण योजनेमुळे सर्व खात्यांना निधीबाबत कसरत करावी लागते असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणतायत. बजेटमध्ये हवी तशी निधीची उपलब्धता नव्हती असंही आबिटकरांचं म्हणणं आहे.
खरं तर लाडक्या बहिणींचा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी कसरत सगळ्याच खात्यांना करावी लागते, ही वस्तुस्थिती आहे. यामुळे या बजेटमध्ये सुद्धा ज्या पद्धतीच्या निधीची उपलब्धता व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. थोडीशी आमच्या सगळ्यांचीच थोडीशी अडचण नाही म्हटलं तरी झाली, हे खरं आहे. परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये जी काही एकूण धावपळ झाली, आता निश्चितपणाने गाडी रुळावर येईल आणि जे काही लाडक्या बहिणींचाच असा विषय नाही, सगळ्या सेक्टरला जी काही घोषणा केली आहे, बजेटमध्ये तरतुदी केली आहे, त्याच्याबद्दलच्या सगळ्या निधीची उपलब्धता सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये निश्चितपणाने होईल.
या सगळ्या संदर्भात राज्यातले विरोधी पक्षनेते विधान परिषदेतले आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंचं काय म्हणणं आहे बघूया.
खात्याचा निधी वळवणं अतिशय चुकीचं आहे. या खात्याला जो निधी मिळतो तो लोकसंख्येच्या आधारावर मिळत असतो आणि लोकसंख्येच्या आधारावर जर निधी मिळालेला असेल तर तो वळवता येत नाही. सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी वळवणं हे मला असं वाटतं राज्यातल्या आदिवासी बांधवावर व अन्य सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या बांधवावर मोठा अन्याय आहे. सरकार हे करतंय. आम्ही वारंवार सांगतो की सरकार आर्थिकदृष्ट्या मेटाकुटीला आलेलं आहे आणि म्हणून लक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं उडविणाऱ्या गोष्टी सरकार करतं.
आता बातमी पुण्यामधनं आहे. पुण्यातल्या नवलेपूल परिसरात अपघाताचं सत्र पाहायला मिळते. एका दिवसात इथे तीन अपघात झाले आहेत. या अपघातांमध्ये तिघांचा मृत्यू झालाय.